रामकृष्ण हरी मंडळी, माझ्या मागे आपण पाहत आहात बालगंधर्व रंगमंदिर आहे. त्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण कुठे आहोत. आता आपण पुण्यात आहोत आणि कालच संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा palkhi prasthan sohala आळंदी येथे पार पडला आणि आज सकाळी आळंदीहून palkhi निघून आज पुण्यात आली. पालखीचा मुक्काम आज पुण्यातच असणार आहे आणि आमचाही मुक्काम तर पुण्यातच असतो. तर यापुढे आपण पालखीसोबतच मुक्काम करत करत पंढरपूरपर्यंत वारी करणार आहोत. तर चला पाहूयात आता आपल्याला काय काय स्टोरीज मिळतात ते.
आज पालखीचं आगमन आमच्या शहरात झालंय, ज्याला शिक्षणाचं माहेरघरही म्हणतात. लक्ष्मी रोड कधी एवढा शांत पाहिलाय का हो? पुण्याच्या गल्ल्यांमध्ये आज फक्त धावपळ नसणार आहे. आज या गल्ल्या पालखीची पावलं अनुभवणार आहेत आणि त्यासाठी इथे जय्यत तयारी सुरू आहे. दिंड्यांच्या गाड्या अशा पुढे येऊन वारकऱ्यांच्या मुक्कामाची सोय करून ठेवतात आणि शहराच्या या धकाधकीच्या जीवनात आता भक्तीचे सूर लवकरच पसरणार आहेत. Dindi ज्या ज्या शहरात जाईल तेथील लोक वारकऱ्यांसाठी अन्न वाटप करतात.
नमस्कार मंडळी, आता आम्ही आहोत एफ सी रोडवर तुकाराम पादुका चौकात. तर अ, इथे आल्यावर मला माझे एम एस सीचे दिवस ऐक- आठवले. दोन हजार आठ नऊमध्ये आम्ही कॉलेजमधून सर्व मुलं इथे यायचो दर्शनासाठी. So this was a really nostalgic feeling. आता थोड्याच वेळात आम्ही इथे palkhi आल्यावर तुम्हाला पालखीचे दर्शन घडवूच. आता आपण पाहू शकता ते तुकाराम महाराज palkhi आता आगमन झालं आहे एफ सी रोडवर.
वारी पुण्यात येते तेव्हा शहराला आपली ओळख नव्याने कळते. हा वारा तोच आहे, पण आज त्यात भरलंय जय जय रामकृष्ण हरीचा नाद. मोठ्या वारकऱ्यांसोबत छोटे छोटे warkari माऊलीसुद्धा खूप गोड दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावरच्या निरागस हसूने विठ्ठलाला सुद्धा नक्कीच भुरळ घातली असेल. इतक्यात तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन झालं. palkhi खूप सुंदर सजवली होती आणि इथे व्हिडिओ कॉलवरून डिजिटल दर्शन चालू होतं.
हजारो लोकांची गर्दी रस्त्यावर असताना सुद्धा ॲम्ब्युलन्स येताच काही क्षणांमध्ये रस्ता मोकळा करून दिला. ही शिस्त वारकऱ्यांमध्ये असते. आणि मग हळूहळू एका मागोमाग एक सर्व संतांच्या पालख्या पुण्यात येत होत्या. पुण्यात भक्तीचं अगदी ट्रॅफिक झालं होतं. पण वारीत फक्त चालत नाही, तर वारीत वाट सापडते. त्यामुळे प्रत्येकजण आपापली वाट शोधत होतं. आणि मग संत ज्ञानेश्वरांच्या बहीण संत मुक्ताबाई यांची सुद्धा palkhi पुण्यात आली. नटून थटून या वारीत सहभागी होण्यासाठी आलेल्या चिमुकल्यांचाही उत्साह खूप होता. वारकऱ्याला वय नसतं असं म्हणतात, तेच खरं. यांच्याकडे पाहून तेच वाटतंय. यांच्या चेहऱ्यावर झळकतोय तो आनंद, विश्वास आणि भक्तीचा ओलावा. पण सर्वजण एका प्रतीक्षेत होते, ते म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या. अंधार झाला होता तोपर्यंत, पण लोकांचा उत्साह मात्र कमी झाला नव्हता. तोपर्यंत दिसला तो मानाचा नगारखाना, म्हणजे palkhi लवकरच येणार. आणि काही लोक फक्त वारीत सहभागी होत नव्हते, तर सोशल मेसेजही स्प्रेड करत होते आणि हे पाहून खूप छान वाटलं.
आणि शेवटी ही प्रतीक्षा संपली होती. भक्त कित्येक तासांपासून माऊलींच्या पालखीची आतुरतेने वाट पाहत होते आणि पालखी आली तेव्हा काहींचे डोळे तर पाणावले होते. आणि मग हा भक्तिमय सोहळा अनुभवून आम्ही परतीच्या वाटेवर निघालो.
सी रोडवर इनिशियली खूप जास्त गर्दी नव्हती जेव्हा तुकाराम महाराजांची पालखी आली होती, परंतु ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येईपर्यंत आणि पाऊसही नव्हता, त्याच्यामुळे खूप लोक बाहेर पडले आणि प्रचंड गर्दी झाली होती. त्याच्यामुळे खूप जास्त थकलो आहे, गर्दीमुळे जास्त एक्झॉस्ट झालो आहे. तर अ, पालखीचा मुक्काम उद्या पुण्यातच असणार आहे. आणि चला तर मग भेटूया आपण आता पुल पुढच्या व्हिडिओमध्ये. But don't forget to like, share and subscribe. चला, रामकृष्ण हरी मंडळी.